गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर आता हे पुढचं वाक्य कुणी म्हटलं आहे तुम्हाला माहिती आहे का बघा. One small step for a man, a giant leap for a mankind. तर हे वाक्य होतं नील आर्मस्ट्रॉंगचं, जेव्हा त्यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं. तर आज आपण आलेलो आहोत त्याच आर्मस्ट्रॉंगच्या जन्मगावी म्हणजेच wapakonetaला, आणि जिथे त्याच्या नावाचं एक सुंदर म्युझियम पण आहे. तर ते म्युझियम आज आपण बघणार आहोत, कारण या म्युझियममध्ये त्यांनी चांद्रमोहिमेवर गेलेला असताना ज्या काही इंटरेस्टिंग गोष्टी तिथनं आणल्या किंवा वापरल्या त्या सगळ्या एक्झिबिट ठेवलेल्या आहेत इथे. फॉर एक्झाम्पल, त्यांनी चंद्रावरनं आणलेला दगड आहे, त्यांनी तेव्हा वापरलेला spacesuit आहे. तर ह्या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी आज मी तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवणार आहे आणि मी स्वतः खूप एक्सायटेड आहे ह्या सगळ्या गोष्टी बघायला. चला तर मग आपण हे म्युझियम बघूया आज.
हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह झाला आहे, त्यामुळे मी म्हणेन की कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत हा नक्की बघा.
तर ही म्युझियमची एंट्री आहे आणि याला पंधरा डॉलर पर पर्सन तिकीट आहे. तर आता आम्ही आज जाऊन तिकीट काढतो.
वर्ल्ड वॉर दोन नंतर अमेरिका आणि सोव्हिएत युनियन या दोन सुपर पॉवर बनल्या आणि जगावर वर्चस्व गाजवण्याच्या दृष्टीने वर्ल्ड वॉर दोनमध्ये उदयास आलेल्या रॉकेट टेक्नॉलॉजीचा वापर करून अंतराळात आणि स्पेशली चंद्रावर माणूस पाठवण्यात त्यांच्यात स्पर्धा चालू झाली. आणि अर्थातच ही स्पर्धा जिंकली अमेरिकेने, जेव्हा वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली neil armstrong यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं आणि मोठा इतिहास घडवला. इथे त्यांनी आर्मस्ट्रॉंगच्या जन्मापासूनची सगळी माहिती दिली आहे. पाच ऑगस्ट एकोणीसशे तीस साली त्यांचा जन्म wapakoneta इथे झाला. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांना स्टुडंट पायलट लायसन्स मिळालं आणि गंमत म्हणजे तेव्हा त्यांच्याकडे ड्रायव्हर्स लायसन्सही नव्हतं. पुढे त्यांनी पर्ड्यू युनिव्हर्सिटीमधनं एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची बॅचलर्स डिग्री घेतली आणि मग ते नासाला जॉईन झाले. वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली ते जगातले पहिले मानव ठरले ज्यांनी सर्वप्रथम चंद्रावर पाऊल ठेवलं. त्यानंतर त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ सिन्सिनाटीमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी सालापर्यंत ॲज अ प्रोफेसर म्हणून काम केलं आणि मग एकोणीसशे बहात्तर साली हे त्यांच्या नावाचं म्युझियम इथे चालू झालं. पंचवीस ऑगस्ट दोन हजार बारा साली ते गेले आणि त्यांचे स्पेस रिसर्चमधले हे मोलाचे योगदान अजरामर ठरले.
इथे यांनी काही ॲनिमल्सचे फोटोग्राफ्स लावले जे ॲक्च्युली पहिल्यांदा अंतराळात पाठवले गेले. तर ही जी आहे ती लायका नावाची एक स्ट्रेडॉग आहे, जिला रशियानी अंतराळात पाठवलं होतं तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न साली स्पुटनिक टूमधून. त्याच्यानंतर इथे पण आपल्याला दिसतंय सॅम नावाचं एक मंकी आहे, जे मर्क्युरी स्पेसक्राफ्टमधनं यू एस एने पाठवलं होतं. तर इथे अशी यांचे फोटोग्राफ्स दिसत आहेत आपल्याला.
Animals the first space travellers, कारण माणूस यायच्या आधी पण ॲनिमल्सवर ट्रायल केल्या गेल्या होत्या की कसं काय ते अंतराळामध्ये तग धरू शकतात. तर ह्या ह्या सगळ्या ॲनिमल्सचं एक मोठं योगदान आहे आपल्या स्पेस रिसर्चच्या हिस्ट्रीमध्ये. आणि इथे सगळी स्पेसच्या रिसर्चचं इव्होल्युशन कसं होत गेलं त्याची सगळी हिस्ट्री दिलेली आहे. इथे पाहिलं तर नासा जी सगळ्यात पहिल्यांदा स्थापन झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली. त्याच्यानंतर मेरी जॅक्सन ही पहिली फिमेल इंजिनियर होती नासाची, जी की आफ्रिकन अमेरिकन होती. त्याच्यानंतर प्रोजेक्ट मर्क्युरी जे आठ ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली लॉन्च झालं होतं. तर अशी सगळी त्यांची स्पेसची प्रोग्रेस अमेरिकेची कशी होत गेली ते सगळं पॅनल इथे आहे. जेव्हा Armstrong हे टेस्ट पायलट होते तेव्हाचं त्यांचं हे पॅराशूट आणि त्यांचे शूज आहेत.
आणि हे आहे जेमिनाय एट स्पेसक्राफ्ट. आणि हे काका आम्हाला ह्याचीच गोष्ट सांगत आहेत. तर ही गोष्ट आहे Armstrong यांनी चंद्रावर पाऊल ठेवण्याच्या तीन वर्ष आधीची. तर सोळा मार्च एकोणीसशे सहासष्ट साली कमांड पायलट Armstrong आणि पायलट डेव्हिड स्कॉट या दोघांनी पहिल्यांदाच या जेमिनाय एटमधून स्पेस डॉकिंगचा यशस्वी प्रयोग केला. पण ही मोहीम तितकीशी सोपी नव्हती आणि या मोहिमेचा सगळा इतिहास या काकांनी इतक्या रोमहर्षक पद्धतीने आम्हाला सांगितला की आम्ही तो ऐकून भारावून गेलो.
Neil was wearing that suit. That's suit number twenty-four. He's wearing that suit. That is a sixteen kilogram suit. Armstrong is my height. I'm five eleven, or, well, six feet is uh, one point eight meters. But so I'm five eleven. Neil was five eleven. So he is sitting right there with that suit on and a helmet. Now I'm gonna show you these two. Have you seen these pictures yet?
Not yet.
Okay, so I don't want you to laugh at these guys. Don't laugh at them 'cause they look like high school kids, okay? So check this out.
Hmm.
Does that look like a high school kid?
Yeah,
It does,
या
exactly.
doesn't it?
Yeah.
I think he looks like he's about eighteen. Yeah, he's, he's in reality, he's thirty-six
Yeah.
oh
in that picture. Now, David Scott is thirty-four, and he is the pilot on the right.
Okay.
Now, he is one point eight meters, so he is six feet, one taller, one is taller, and his suit is heavier because he is supposed to get outside in orbit.
Right.
हो.
Right.
तर थोडक्यात सांगायचे तर ह्या अंतराळवीरांनी पहिल्यांदा स्पेसमध्ये दोन अंतराळयानांचं डॉकिंग केलं, म्हणजेच ते एकमेकांना जोडलं. पण त्याच वेळी एक गंभीर समस्या उद्भवली, ती म्हणजे यानाची इनस्पेस सिस्टीम बिघडली आणि थ्रस्टरमध्ये गंभीर बिघाड झाले. त्यामुळे Armstrong आणि डेव्हिड स्कॉट या दोन्ही अंतराळवीरांनी यानावरील त्यांचं नियंत्रण तात्पुरतं गमावलं आणि त्यांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला. पण त्यातूनही Armstrong यांनी यशस्वीपणे मार्ग काढून ते सुरक्षितपणे पृथ्वीवर उतरले. अर्थात ती मोहीम नंतर अर्धवट सोडायला लागली. पण ह्या मोहिमेमुळे त्यांच्या चंद्रावरती उतरण्याच्या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात झाली.
आणि हा आहे माझ्या दृष्टीने या म्युझियमचा शो स्टॉपर, म्हणजेच neil armstrong आणि एडविन ऑल्ड्रिन यांनी चंद्रावरून आणलेला दगड. हा चंद्राच्या पृष्ठभागाच्या फ्रॅगमेंटपासून बनलेला आहे, जो की चार बिलियन वर्षांपूर्वीचा आहे. सायंटिस्ट अशा पद्धतीच्या रॉकला वेसिक्युलर बसाल्ट असं म्हणतात. या रॉकविषयीची सगळी माहिती इथे दिलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर व्हिडिओ पॉज करून तुम्हीही वाचू शकता. तर हा अपोलो spacesuit आहे, जो Armstrong यांनी स्वतःबरोबर ॲज अ बॅकअप सूट ठेवला होता, अ, ज्याचे एकशे नव्वद पाऊंड्स म्हणजे शहाऐंशी किलो वजन पृथ्वीवर भरतं, तर बहात्तर पाऊंड्स म्हणजे चौदा किलो वजन चंद्रावर भरतं. त्याच्यानंतर आम्ही एक ऑडिओ व्हिज्युअल डॉक्युमेंटरी फिल्म बघितली, ज्याच्यामध्ये अपोलो इलेव्हन मिशनचे काही ओरिजिनल ऑथेंटिक असे व्हिडिओ रेकॉर्डिंग्ज, ऑडिओ रेकॉर्डिंग्ज होते आणि ते बघताना खूप छान वाटलं, अक्षरशः अंगावर रोमांच आले.
Three feet, two and a half down. Straight shadow. Four forward. Four forward, drift into the right a little. Six, and a half. Thirty seconds.
Landing with a five-hour sleep period since they had been awake since early that morning. However, they were unable to sleep from the excitement of the day, and they elected to forego the rest period. Armstrong gathered up a small sample of rocks and soil. In case of a sudden emergency, they would not take off empty-handed. Then it was Aldrin's turn.
I want to, uh... Oh, it's beautiful, Mike. It really is. Oh, geez, that's great. Is the lighting halfway decent? Yes, indeed. They've got the flag up now, and you can see the stars and stripes on the lunar surface. Up now. You can see the stars and stripes on the lunar surface. Beautiful, just beautiful.
आणि मग दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये आलेल्या हेडलाईन्सची ओरिजिनल कटिंग्स त्यांनी इथे डिस्प्लेला ठेवली होती. ती पण वाचताना खूप मजा आली. आणि इथे आम्हाला दिसला चंद्राचा मॅप, ज्याच्यावर आत्तापर्यंत झालेल्या अपोलो मिशनच्या लँडिंग साईट्सचे कोऑर्डिनेट्स डिमार्केट केलेले आहेत. नंतर इथे त्यांनी मून लँडिंगच्या दिवशीची सगळी माहिती दिलेली आहे. तसंच ह्या स्लाईडमध्ये त्यांनी लँडिंग होताना जे काही शूटिंग केलं त्यावेळी कुठले कॅमेरे वापरले गेले त्याचीही माहिती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही वाचू शकता. आणि मग हे सगळं पाहून झाल्यावर प्रत्येक म्युझियमच्या शेवटी असतं तसं इथे पण एक सुव्हिनियर शॉप होतं.
म्युझियममधनं बाहेर पडल्यावर आम्हाला दिसला जेमिनाय एट या स्पेसक्राफ्टचा फुल साईज मॉकअप.
ते त्यांनी मॉकअप केला आहे जेमिनाय स्पेसक्राफ्टचा आणि ह्या अपोलो कमांड मॉड्यूलचा. म्हणजे खरं नाही आहे, मॉकअप आहे आणि आत बसायला पण त्यांनी केलं आहे. तर मी आता आत बसून बघते.
आणि एक्झॅक्टली एवढ्याच साईजच्या स्पेसक्राफ्टमध्ये मिशनवर असताना neil armstrong आणि डेव्हिड स्कॉट या दोघांनी तब्बल दोन आठवडे काढले. इथे एवढूशा जागेत बसूनच त्यांनी त्यांच्या सर्व ऑफिशियल ड्युटीज केल्या. जेवण, खाण, झोप सगळं ह्या एकाच जागी त्यांनी तब्बल दोन आठवडे बसून केलं आणि हे खरंच खूप अवघड आहे. Hats off to them.
तर कसं वाटलं अमोल म्युझियम तुला?
हो, खूप युनिक आहे आणि नील आर्मस्ट्रॉंगच्या अगदी लहानपणापासूनच्या सगळ्या गोष्टी ते त्यांनी एक्सप्लेन केल्यात. आणि ह्याच्यात एक त्यांची फिल्म आहे, ती पण खूप छान आहे. त्याच्यामध्ये पूर्ण अपोलो इलेव्हनचा प्रोग्राम आणि त्यांचा मून लँडिंग त्यांनी दाखवलं आहे, ते पण खूप छान होतं. आणि काही पर्टिक्युलर मून रिलेटेड गोष्टी ज्या त्याच्यामध्ये जो स्टोन आहे जो मूनवरनं आणला आहे तोही खूप एक्सायटिंग आहे बघायला.
आणि जेमिनाय एटचं
आणि जेमिनाय एटचं डॉकिंग ते सुद्धा त्यांनी खूप छान एक्सप्लेन केलं.
आणि ॲक्च्युअल जेमिनाय एटचं ते मॉड्यूल ठेवलं त्यांनी, ते पण छान होतं.
मॉडेल होतं, हां, तेही खूप छान.
तर असं होतं हे wapakoneta इथलं Armstrong air and space museum. जर तुम्ही कधी अमेरिकेतल्या ओहायो राज्यात आलात आणि जर तुम्ही स्पेस एन्थुझियास्ट असाल तर हे म्युझियम जरूर जरूर बघा, खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला तसं नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन एक्सपिरियन्ससोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.